इथे माझ्या मागे या वाड्यात सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला होता. कंडिशन मध्ये लाईट आहे बघा, आता लाईट आहे. ऑलरेडी मी किती डाऊन आहे, म्हणजे वाड्याचा संसार हा आहे. ऑलरेडी तळघर असतात त्या टाईपमध्ये आणि त्याच्या खाली धान्यांचं एक स्टोरेज केले, कोठार धान्याचं. म्हणजे पहिल्या काळी घराची रचना कशी असायची, आजघर, मजघर, तळघर अशी घरं असायची. वाड्याचं स्वरूप होतं ओटा, वरांडा, वसरी असे प्रकार असायचे वाड्याचे. त्या काळची पितळाची भांडी आहेत सर्व, पातेली, तपेली. हीच ती मित्रांनो जागा आहे. या जागेवर सावित्रीबाई फुलेंच्या मातोश्रींना कळा चालू झाल्या आणि इथेच सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला. नायगाव या नायगावला तर खूप मोठी संस्कृती आहे, इतिहास आहे, शिक्षणाचा वारसा आहे. हा नवीन भिंत आहे. हा जो चौतार आहे म्हणजे पाया, या घराचा पाया हा जुनाच आहे. आणि हे जे स्ट्रक्चर बघता षटकोनी आकाराचं स्ट्रक्चर, हे जुनच आहे. तर नमस्कार फ्रेंड्स, तर माझ्या समोर तुम्ही बघू शकता नायगावचा वाडा आहे. तिकडे थोडंसं झूम कर. तर आपण त्यांच्या निवासस्थानी आलो, म्हणजे त्यांचं हे जन्मगाव आहे. तर थोडक्यात आता मी तुम्हाला हा वाडा दाखवणार आहे. आणि इकडे माझ्या या साईडला त्यांचं शिल्प पण आहे, पण अगोदर आपण वाडा बघणार आहोत. तर चला आपण वाडा बघायला जाऊया. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता सावित्रीबाई फुलेंचा हा जो वाडा आहे तो बघण्यासाठी आपण नायगावात आलेलो आहे. तर ते बघा, क्रांतिसिंह क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जन्मघर. तर इथे माझ्या मागे या वाड्यात सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला होता. तर आपण पहिलं दर्शन घेणार आहे आणि मग नंतर तुम्हाला वाडा दाखवणार आहे.
तर एक दाखवायचं तुम्हाला, इथं बारीक अक्षरात बघा, तिथे तारीख लिहिलेली एक. तर वाड्यात आपण आलेलो आहे. माझ्या बाजूबाजूला जर बघताल तर हा वाडा जुन्या प्रकारे जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरती जर बघताल तो सागवानी माळा आहे, ज्याला आपण कडेपाट म्हणतो, तर तो कडेपाट असा ज जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत खाली जर बघता तर खाली जुन्या प्रकारे जसं शेणाने सारवायचं तसे सारवलेलं आहे. परत या ज्या भिंती जर बघताल तर या मातीच्या भिंती आहेत, ज्या मातीने आपण पहिले लेपन करायचो. आणि अशी घरं पहिली पूर्वीची खूप चांगली असायची की आपण बघत असताल की त्या घरांमध्ये एक घर पण असायचं. आता जे आपल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या किंवा पीओपीच्या घरांना जेवढी व्हॅल्यू नाही तेवढी या घरांना व्हॅल्यू. ही घरं शक्यतो जर तुम्ही बघत असाल तर थंडीत, म्हणजे आता पावसाचे दिवस चालले तर थंडी असते, त्या थंडीत ही घरं गरम राहतात आतून, आणि उन्हाळ्यात ही घरं आतून थंड राहतात आणि बाहेर जरी टेम्परेचर जरी वाढलं तरी आतून थंड असतात ही घरं. तर तुम्ही बघू शकता इथे पहिलं पुण्यातला विश्रामबाग वाडा तो दाखवलाय. अजून एक अजून एक मेन गोष्ट तुम्हाला दाखवायची होती, ते म्हणजे स्विच बोर्ड. हे जुन्या काळातला स्विच बोर्ड आहे. आत्ता जो आपण थ्री पिन वापरतो तोही थ्री पिन आहे. आणि ह्याचे जे स्विच होते ते असे होते वर खाली. हा स्विच बोर्ड आहे, वर्किंग कंडिशन मध्ये त्यांनी अजूनही लावला आहे स्विच बोर्ड इथे. आणि त्या स्विच बोर्डवर बाकीच्या लाईट फिक्स केलेले आहेत असं आहे. तर वेळ न घालवता मी एक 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 तुम्हाला दाखवतो थोडक्यात.
तर हा वाडा आहे ना ऍक्च्युली पहिला पडला होता. नंतरच्या काळात गावानं परत स्व थोडेसे अनुदानातून हा वाडा परत बांधण्याचा प्रयत्न केला. आणि मी मगाशी तुम्हाला लाईटीचा बोर्ड दाखवला, तसं अजून एक लाईटीचा बोर्ड तिथे, त्याच्या बाजूला खुटी आहे. या खुट्या जुन्या काळात वापरत होते. तर आता आपण भांड्यांचं घर बघायला जाणार. इथे भांड्यांचं घर आहे, भांड्यांचं घर इथे लिहिलेलं आहे. हा त्या काळचा मुसळ आहे, हा मुसळ आहे. ह्याला उखळ म्हणतात. या उखळात असं हे करतात. अजून माझ्या मागे इथे सेम परत अजून एक स्विच बोर्डच आहे. वर्किंग कंडिशन मध्ये लाईट आहे बघा, आता लाईट येईल असं. तर अजून एक इथं भट्टी दाखवली बघा. इथे या पिक्चर मध्ये जी भट्टी दाखवली ना ती भट्टी आहे, इथे पण एक दाखवली. ती भट्टी म्हणजे हेच आहे. तर तिथे एक पिक्चर दाखवलंय. ते पिक्चर मध्ये बघा त्यात धान्य स्टोअर करायचे पहिले लोक. तर ते सेम प्रकारचं धान्य स्टोअर करायचं इथे आहे आज आजही. कॅमेरा. तर हे बघा धान्य स्टोअर करायचंय. आतून पूर्ण दगडे, इथे कंदील लावलाय की आतलं सगळं दिसावं. हे धान्याचं कोठार आहे असं तर बघू शकता. आणि ऑलरेडी तळघर आहे. हे पण धान्य ठेवायचंच आहे. ह्याला आपण कणग्या म्हणतो. पोती, पाट्या इथे कणग्या आहेत. परत तिथे संपूर्ण लिहिलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो. ऑलरेडी मी किती डाऊन आहे, म्हणजे वाड्याचा चौथा हा आहे. ऑलरेडी तळघर असतं त्या टाईपमध्ये. आणि त्याच्या खाली धान्यांचं एक स्टोरेज केलंय, कोठार आहे धान्याचं. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे असेल.
तर एक हा जर तुम्ही जर बघितलं वाड्याची जी ओसरी म्हणतात आल्या आल्या, ही एक ओसरी टाईप होतं, आतलं एक घर होतं. म्हणजे पहिल्या काळी घराची रचना कशी असायची, आजघर, मजघर, तळघर अशी घरं असायची. वाड्याचं स्वरूप होतं ओटा, वरांडा, वसरी असे प्रकार असायचे वाड्याचे. तर थोडक्यातले त्या खोल्यांची आता काय मला एवढी नाव आठवत नाही, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता मग अशी आपण बघितलं ते भांड्यांचं घर, आता आपण स्वयंपाकघर बघणार आहे. तर इथं बघा स्वयंपाकघर लिहिलेलं आहे असं. तर ही जुनी त्या काळची भांडी आहेत, आतमध्ये जाण्याची परमिशन नाही आणि आपण पण आतमध्ये जाणार नाहीये, कारण की त्याचं पावित्र्य कुठेतरी राखता आलं पाहिजे आपल्याला. तर एक झूम करून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या काळची पितळाची भांडी आहेत सर्व, पातेली, तपेली, परत ग्ला गडवे वगैरे, तांबे, तिथे एक कलश बघू शकता. तर ती किटली आहे आणि हांडे तपेले वगैरे आहेत, चूल आहे, तवा आहे, पाट आहे. ती समय बघू शकता, ती समय ओरिजिनल जुनी समय आहे, कारण की मोर पहिल्या काळातला समय मोर असायचा. इकडे जर बघता तर हे पण एक काहीतरी जुनंच आहे. ह्याला काय म्हणतात ते मला माहित नाही, ते कमेंट करून सांगा तुम्ही. त्याच्यावर काहीतरी लिहिलंय का, त्याला टच करायला परमिशन नाही म्हणून आपण करणार नाहीये. अजून एक हे ह्या ऍक्च्युली त्या काळात काहीतरी दिवा वगैरे असू शकतो, पण ह्याला काय म्हणतात ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. जन्मघर म्हणजे सावित्रीबाई फुलेंचा जिथं जन्म झाला होता ते घर आपण बघणार आहे. या तर हीच ती मित्रांनो जागा आहे. या जागेवर सावित्रीबाई फुलेंच्या मातोश्रींना कळा चालू झाल्या आणि इथेच सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला. तिथे स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की मी काय माझ्या मनाचं सांगत नाही, ते स्पष्ट उल्लेख केलेला आहे जन्मघर. आणि ती एक छोटीशी नाणी असू शकते म्हणजे मोरी. हे पण एक दार आहे वाड्याचं. I think so हा बॅक बॅक स्पेसचा वरांडा असू शकतो. या खुट्या, देवळी, देवळी बघू शकता, म्हणजे जुन्या घरांना सामान स्टोरेज. आता पहि आत्ताकडं आत्ता आपल्याकडे गोदरेजची कपाट वगैरे आलेली, पण पहिल्या काळात स्टोरेजसाठी देवळ्या असायच्या, या अशा देवळ्या असतात. हे जुने दरवाजे बघू शकता, एकदम जुने लाकडी सागवानी दरवाजे. या कड्या आता बघण्यासाठी खूप दुर्लभ झाले त्या कड्या अशा. हे बाहेरून लावायचे, आतून कडीला I think so हा दरवाजा पुणे पुन्हा नवीन प्रकारे बनवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे याला आतल्या बाजूला कडी नाही. परत सेम वरती सागवानी लाकडाचा तुम्हाला बघू शकता. पण इथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं फ्रेम. हा ओरिजिनल फोटो आहे महाराजांचा, जो खूप दुर्लभ बघायला भेटतो आपल्याला. हा महाराजांचा ओरिजिनल फोटो आहे. मी एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम मुंबई तिथला पण व्हिडिओ करून दाखवेल. छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज, पर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अजून आणि महात्मा ज्योतिराव फुले.
मगाशी मी जसं सांगितलं तुम्हाला, हा वाडा पुण्याने नवीन बांधला आहे, तिथलं जतन वगैरे केलेलं आहे. तर त्याचे एक पुरावे म्हणून इथे छायाचित्र वगैरे आहे, ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तर हा बघू शकता, हा वाडा होता पहिला जुना वाडा होता. तो वाड्याचं काम नंतर केलं आणि हा वाडा परत पुण्याने नवीन असा बांधला असं. तर उत्खननात या वाड्याच्या भरपूर जुन्या गोष्टी ठेव सापडल्या, त्या आहे तसं जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पुण्याला जो नवीन वाडा बघताय तो हाय आत्ताच्या कंडिशनला. हे फक्त त्या काळचं केल्यासारखं व्यवस्थित केलंय बाबा, सारवणं किंवा या मातीच्या भिंती पूर्ण व्यवस्थित जतन करणं. ही वाड्याची परसबाग आहे. स्टार्टिंगला आपण जिथे दर्शन घेतलं हीच ती जागा. ही परत पुण्याला नवीन केली. पहिली अशी होती, इथे फक्त स्मारक होतं, हे पाडून आता इथे सावित्रीबाईंचा आणि एक महात्मा ज्योतिराव फुलेंचा इथे दोघांचा एक पुतळा बसवला आहे इथे. आणि पारसबाग परत पुण्याला नवीन केलं. इथे सावित्रीबाईंचा फोटो परत इथे लावलेला आहे. आणि नायगाव, या नायगावला तर खूप मोठी संस्कृती आहे, इतिहास आहे, शिक्षणाचा वारसा आहे. ज्या पुण्याला आपण म्हणतो शिक्षणाचे माहेरघर किंवा विद्येचे माहेरघर आपण पुण्याला म्हणतो, पण पुण्यात सर्वप्रथम ज्यांनी मुलींसाठी शाळा चालू केली ते म्हणजे सावित्रीबाई फुले आणि एक महात्मा ज्योतिराव फुले. तर त्यांनी ज्योतिराव फुलेंनी सावित्रीबाईंना प्रेरित प्रेरित केलं की बाबा तुम्ही शिका आणि मुलींची शाळा वगैरे चालू केलं. आणि त्यातूनच त्यांनी शिक्षणाच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस त्या शिकत असतील त्यावेळेस त्यांनी कधी काळी हा डेस्क म्हणजे बाकडा हा वापरला असेल, या खुर्च्या जुन्या काळच्या असेल त्या काळच्या, आणि हा डेस्क त्यांनी कधी एकेकाळी वापरला असेल. परत ही शिडी म्हणू शकता. हे एकदम जुन्या जुन्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. मला तसं वाटतं तुम्ही आवर्जून नायगावात येऊन इथे भेट द्यावी. नायगाव ला जर यायचं असेल तुम्हाला तर शिरवळ, साताराच्या अलीकडं पारगाव खंडाळाच्या अलीकडे तुम्हाला शिरवळ लागतं किंवा सारोळा वगैरे माहिती असेल. शिरवळ एक फेमस ठिकाण आहे सिटी. शिरवळवरून पंढरपूर फाटा, पंढरपूर फाट्यावरून एक साधारण सात किलोमीटर आत आलात की तुम्हाला हे नायगाव गाव भेटतं. तर मित्रांनो, हे जे जुन्या दगडी आहेत या या वाड्याच्या पायात त्या जुन्या ज्या होत्या त्याच वापरण्यात आलेल्या आहेत. कारण की ह्याचा आपण अंदाज कशावरनं लावू शकतो, कारण की ही नक्षी जर तुम्ही इथला जर नवीन दगड बघितला तर नवीन दगडात आणि या जुन्या दगडात खूप फरक आहे. नवीन दगड तिथे साधारणतः त्या बांधकामात आणलेला आहे, त्या दगडावरची जी छन्नीचं नक्षीकाम आहे आणि इथलं इथलं जे मूळचं नक्षीकाम आहे त्या दोन्हीत भरपूर फरक आहे. इथे पण एक दाखवलं तिथं, हे बघा, हा जो दगड आहे हा नवीन मितला आहे, हा जो चौतार आहे म्हणजे पाया, या घराचा पाया हा जुनाच आहे. आणि हे जे स्ट्रक्चर बघता षटकोनी आकाराचं स्ट्रक्चर हे जुनच आहे.
तर अं, ही तुळस आणि अजून एक महत्वाची गोष्ट दाखवायची म्हणजे जुन्या वाड्याला एक कड्या असायच्या. तर या कड्यांचा वापर इथे बघू शकता, इथे कड्या आहेत. या कड्यांचा वापर म्हणजे पूर्वी काळचे जे घोडेस्वार वगैरे यायचे त्यांचे घोडे इथे असे बांधून असायचे. जर अं, बैल वगैरे गुरं वगैरे बांधण्यासाठी या कड्यांचा उपयोग करायचा. तर अं, आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया. अजून दाखवण्यासारखं भरपूर काही काही आहे. तिथे एक समोर एक स्मारक पण आहे, पण ते आपण सेकंड पार्टमध्ये कव्हर करूया. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं मत मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.